ही आहे सर्वात छोटी चपाती बनवण्याची मशीन. ही मशीन छोटी जरी असली तरी एका तासाला 120 चपात्या ही मशीन बनवते. ही मशीन वापरण्यास एकदम सोपी आहे. ह्याची लांबी रुंदी खूपच कमी आहे. लांबी रुंदी कमी असली तरी ही मशीन खूपच जबरदस्त आहे, कारण ह्या मशीनचं एक नवीनच सध्या मॉडेल आलेलं आहे, नवीनच व्हर्जन आलेलं आहे. ह्याचे एकूण 3 मॉडेल आहेत, परंतु हे जे मॉडेल आहे हे मॉडेल खूपच जबरदस्त आहे. एका तासाला 120 चपात्या ही मशीन सहज तयार करते. आणि महिला किंवा एखादी गृहिणी असेल किंवा एखादा विद्यार्थी असेल किंवा एखाद्याला व्यवसाय करायचा असेल त्यांच्यासाठी सुद्धा ही मशीन खूपच उपयोगी ठरणार आहे. खूपच जबरदस्त अशी ही मशीन चपाती करणार आहे. चपाती लाटण्याचंही काम करणार आहे, चपाती भाजण्याचं सुद्धा काम करणार आहे. म्हणजे मल्टीमेकर अशी मशीन आहे. रोटी असेल, भाकरी असेल, चपाती असेल, पापड असेल किंवा इतर जे काही आयटम असतात खाण्याचे ते सुद्धा ही मशीन सहज तयार करते. संपूर्ण कुटुंबाचा स्वयंपाक फक्त 1 तासाच्या आतमध्ये ही मशीन तयार करते. आणि ही मशीन घेण्यासाठी कुठं लांब जाण्याची आवश्यकता लागणार नाही. प्रत्येकाला ही मशीन घरी बसल्या बसल्या मागवता येणार आहे. ही मशीन वापरण्याची जी एक विशिष्ट पद्धत आहे ती पद्धत जर वापरली तर चपाती अतिशय जबरदस्त पद्धतीने करता येणार आहे. आणि त्याचबरोबर ह्या मशीनला अजून एक गोष्ट लागते, त्या गोष्टीशिवाय ही मशीन काही उपयोगाची ठरणार नाही. ती गोष्ट कोणती आहे तेही आपण पुढे बघणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये चपाती कशी करायची आता आपण बघूयात मित्रांनो. किंमत खूपच कमी आहे, साईज सुद्धा खूपच कमी आहे आणि दिवसभरामध्ये ही मशीन वापरली तरी लाईट बिल सुद्धा जास्त येणार नाही. दिवसभर जरी वापरली तरी 6 ते 7 रुपये लाईट बिल येणार आहे. आणि आपल्याला ज्या साईजची चपाती पाहिजे त्या साईजची चपाती सुद्धा ही मशीन सहज तयार करते. ह्याची लांबी रुंदी, लांबी काय, मशीन कशी वापरायची आता आपण बघूयात मित्रांनो. चालू केल्यानंतर मशीन 1 मिनिट त्या ठिकाणी थांबायचं आहे आणि त्या ठिकाणी जो आपण कणकीचा गोळा केलेला आहे तो गोळा त्या मशीनच्या एका वरच्या साईडला ठेवायचा आहे आणि त्याला प्रेस करायचा आहे. प्रेस केलं की 2 सेकंदाच्या आत त्या ठिकाणी चपाती लाटली जाते आणि पुढच्या काही सेकंदामध्ये लगेच चपाती भाजून तयार होते. लगेच चपाती एकदम जबरदस्त पद्धतीने त्या ठिकाणी चपाती ही एकदम फुगते, एकदम फुलका चपाती तयार होते त्या ठिकाणी. आणि अशा प्रकारे या छोट्याशा मशीनपासून जबरदस्त एक व्यवसाय चालू करता येणार आहे. एखाद्याला एखादं छोटंसं हॉटेल चालू करायचं असेल किंवा एखादं छोटंसं रेस्टॉरंट किंवा एखादं स्नॅक सेंटर वगैरे चालू करायचं असेल तर ते सहज चालू करू शकतात. एखाद्याला मेसचा व्यवसाय चालू करायचा असतो, त्या ठिकाणी मेसचा व्यवसाय चालू करायचा म्हटल्यानंतर त्या ठिकाणी चपात्या किंवा भाकरी करणं खूप भरपूर जणांना अवघड जातं, परंतु त्या ठिकाणी अशा प्रकारच्या मशीनचा वापर करून मेसचा व्यवसाय किंवा एखादं छोटंसं हॉटेल सहज चालू करता येणार आहे आणि स्वतःच्या पायावरती उभं राहता येणार आहे. किंवा एखाद्या घरगुती वापरासाठी पाहिजे असेल तर घरगुती वापरासाठी सुद्धा ही मशीन उपयोगी ठरणार आहे. या मशीनचे इतर बाकीचे 3 मॉडेल येतात, परंतु हे जे मॉडेल आहे हे मॉडेल मल्टीमेकर आहे. या मशीनपासून इतर अनेक प्रकारचे दुसरे सुद्धा घरगुती आयटम तयार करता येणार आहेत. ह्या मशीनला कंपनीने 1 वर्षाची वॉरंटी सुद्धा दिलेली आहे. आणि ही मशीन वापरण्याची जी पद्धत आहे मित्रांनो, त्यासाठी आपल्याला आपण चालू करणार आहोत. त्यावेळेस चालू केल्यानंतर त्या ठिकाणी 1 मिनिट थांबायचं आहे. 1 मिनिट थांबल्यानंतर त्या ठिकाणी मशीनला व्यवस्थित त्या ठिकाणी पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्या आपण जे कणकेचा गोळा केलेला आहे छोटासा, त्या ठिकाणी त्याला पीठ लावायचं आहे आणि ते पीठ लावल्यानंतर ते जो गोळा आहे तो गोळा मशीनच्या वरच्या साईडला ठेवायचा आहे. आपण बघू शकता या ठिकाणी जो गोळा ठेवलेला आहे त्या ठिकाणी गोळा ठेवायचा आहे आणि तो गोळा ठेवल्यानंतर एक हँडल दिलेला आहे, त्याला हँडलला प्रेस करायचा आहे जोरात आणि ते प्रेस केल्यानंतर चपाती 1 सेकंदाच्या आतच तिथं लाटून होणार आहे. 2 ते 3 सेकंदाच्या आतमध्ये ती चपाती पूर्णपणे लाटून होणार आहे आणि चपाती लाटल्यानंतर हीच मशीन पूर्णपणे चपाती भाजणार आहे. अशा प्रकारचं भाजण्याचं काम सुद्धा ही मशीन करते आणि ती भाजल्यानंतर त्याला पलटी करायचं आहे आणि पलटी केल्यानंतर जो त्याचा वरचा भाग आहे मशीनचा तो त्याला त्यावरती टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर चपातीवरती काय प्रेशर पडणार नाही, त्या ठिकाणी चपाती आपोआपच ती फुगणार आहे. जबरदस्त अशी फुलका चपाती त्या ठिकाणी तयार होणार आहे. आणि अशा प्रकारच्या चपात्या करून अतिशय चांगल्या प्रकारचा एक खानावळचा व्यवसाय किंवा एखादं छोटंसं हॉटेल किंवा छोटंसं रेस्टॉरंटसुद्धा चालू करता येणार आहे. आणि ह्या चपातीबरोबरच अनेक प्रकारचे इतरही प्रोडक्ट ह्या मशीनमध्ये तयार करता येणार आहेत. आपण बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचे एक सँडविच असतात किंवा जे ॲम्लेट असतात किंवा जे इतर जे प्रोडक्ट असतात ते सुद्धा ह्या मशीनपासून तयार करता येणार आहेत. आणि एक नवीनच लेटेस्ट असं व्हर्जन या मशीनचं मार्केटमध्ये सध्या उपलब्ध झालेलं आहे. बऱ्याच जणांना चपात्या करण्यामध्ये भरपूर वेळ जात असतो, भरपूर त्रास होत असतो. त्या त्रासापासून ही मशीन पूर्णपणे एकदम टेन्शन फ्री, टेन्शन दूर करणारी मशीन आहे. कारण बऱ्याच जणांना एखादा व्यवसाय करायचा असतो, एखादं छोटंसं हॉटेल चालू करायचं असतं किंवा एखादा मेसचा व्यवसाय चालू करायचा असतो. परंतु भरपूर जणांना असा प्रश्न असतो की आपण त्या ठिकाणी चपाती कशी करायची किंवा इतर जे प्रोडक्ट असतात, एखादं ऑमलेट पाव असेल किंवा एखादी भाजी असेल किंवा एखादं दुसरं काही आयटम तयार करायचं असेल, त्या ठिकाणी त्यांना करताना प्रॉब्लेम येतो. परंतु ह्या मशीनपासून प्रॉब्लेमची पूर्णपणे सुटका होणार आहे. त्या ठिकाणी गॅससुद्धा लागणार नाही किंवा आपण गॅस कुठून आणायचा, गॅसची टाकी कुठून आणायची, वेळेवरती कोणाला काही जणांना मिळत नाही. त्यामुळे अशा प्रकारे भरपूर जणांना ही मशीन उपयोगाला येणार आहे. भरपूर विद्यार्थी असतात, बाहेरगावी ते राहत असतात, बाहेरगावी असल्यामुळे त्यांना ठिकाणी सर्व जे वस्तू असतात, सर्व गॅस किंवा ती शेगडी वगैरे आणणं हे प्रत्येकाला शक्य नसतं. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांनासुद्धा ही मशीन खूपच उपयोगाला येणार आहे. किंवा भरपूर जण एखाद्या प्रवासामध्ये असतात त्यांनासुद्धा ही मशीन उपयोगाला येणार आहे. आणि शिवाय ज्यांना व्यवसाय करायचा असेल त्यांनासुद्धा ह्या मशीनपासून एक छोटासा व्यवसाय सहज चालू करता येणार आहे आणि प्रत्येकाला घराघरामध्ये उपयोगाला येणारी ही जबरदस्त अशी मशीन आहे. आणि ही मशीन घेण्यासाठी कुठेही लांब जाण्याची गरज नाही. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या मशीनची लिंक दिलेली आहे, तिथून डायरेक्ट आपण ही मशीन घेऊ शकता आणि घरपोच घरी बसल्या बसल्या ही मशीन मागवू शकता. 1 वर्षाची मशीनला वॉरंटी आहे, कॅश ऑन डिलिव्हरी आहे. मशीन ज्यावेळेस आपल्याला घरपोच येईल त्यावेळेस आपल्याला मशीनचं पेमेंट करायचं आहे. त्यावेळेस मशीन ज्यावेळेस आपल्याला घरपोच पोच होईल त्यानंतरच आपल्याला पेमेंट करायचा ऑप्शनसुद्धा त्या ठिकाणी दिला जाणार आहे. त्या बाबतीतही काही कुठल्याही प्रकारची काळजी करण्याचे कारण नाही. प्रत्येकाला घरपोच मशीन पोहोचणार आहे.
आणि घरपोच मशीन पोहोचल्यानंतरच आपण त्या ठिकाणी पेमेंट करू शकता. अशा प्रकारची सुविधा सुद्धा त्या ठिकाणी दिलेली आहे. 2025 हे नवीन वर्ष चालू झालेलं आहे आणि ह्या नवीन वर्षामध्ये भरपूर जणांना नवीन स्वतःचा व्यवसाय चालू करायचा असतो. ह्या एकाच मशीनपासून अनेक प्रकारचे व्यवसाय चालू करता येणार आहेत आणि ह्या मशीनची किंमत एवढी कमी आहे, प्रत्येकाला परवडेल एवढी कमी किंमत आहे मशीनची. त्यामुळे घरी बसल्या बसल्या सुद्धा स्वतःचा व्यवसाय सहज चालू करता येणार आहे. आणि ज्यांना व्यवसाय करायचा नसेल त्यांच्यासाठी सुद्धा ही मशीन खूपच उपयोगाची असणार आहे. आणि प्रत्येक घराचे पैसे प्रत्येक महिन्याला वाचवणारी ही मशीन आहे, प्रत्येकाला उपयोगी येणारी ही जबरदस्त अशी मशीन आहे. आणि ह्या मशीनचं हे नवीनच व्हर्जन आहे मित्रांनो, प्रत्येक कुटुंबासाठी उपयोगाला येणार आहे. प्रत्येक कुटुंबाचे प्रत्येक महिन्याला 500 ते 600 रुपये सहज ही मशीन वाचवणार आहे. आणि ह्या छोट्याशा एकाच मशीनपासून अनेक प्रकारचे व्यवसाय हे घरी बसल्या बसल्या करता येणार आहेत. आणि ही जी मशीन आहे मित्रांनो, ह्या मशीनचं नाव आहे मल्टीमेकर मशीन. ह्या मशीनचा जो वापर होतो तो वापर मित्रांनो चपाती बनवण्यासाठी होतो. आपल्याला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. या संबंधित आपला काय प्रश्न असेल तो आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू बांधवांना सुद्धा शेअर करा, त्यांना सुद्धा ही महत्त्वपूर्ण माहिती उपयोगाची ठरू शकते. त्यांना सुद्धा अशा प्रकारची मशीन घेऊन स्वतःचा व्यवसाय करायचा असेल तर त्यांना सुद्धा ही माहिती उपयोगाला येईल. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.